राज्याच्या सत्तेमध्ये सहभागी होऊन गोरगरिबाला न्याय देऊन बाळासाहेब ठाकरे यांचं कार्य, ज्या बाळासाहेबांनी तळागाळातला माणूस बनवला.
अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदयसम्राट वंदनीय सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस व सन्मान्य बाळासाहेबांचा वाढदिवस म्हणजे हे समस्त शिवसैनिकांसाठी एक उत्साह व एक सण म्हणून गिनती केला जातो. आज खरं पाहिलं तर आदरणीय हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुखांचं संभाजीनगर या शहरावर एक विशेष असं प्रेम होतं. त्याच प्रेमापोटी इथं असंख्य असे शिवसैनिक तयार झालेले. मान्य बाळासाहेबांच्या माध्यमातून बरेच आमदार, खासदार, महापौर, लोकसभाध्यक्ष असे बरेच पद इथं सामान्य कार्यकर्त्यांना मिळालेले. तसेच आज बाळासाहेबांचा जो हिंदुत्वाचा विचार होता तो विचार सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे या विचाराची धुरा आज समर्थपणे पार पडत आहे. तर त्याच त्यांच्या विचारांचा या शहरावर एक असा परिणाम आहे की आता आपण बघितलं असेल गेल्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जास्तीत जास्त इथं शिवसेनेचे सीटं निवडून आलेले. खरं तर आज बाळासाहेबांचा वाढदिवस म्हणजे एक आमच्यासाठी एक उत्साह आहे आणि त्यासाठी समस्त महिला आघाडी, शिवसेना पदाधिकारी इथं मोठ्या संख्येने आदरणीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. यापुढेही महानगरपालिकेच्या निवडणुका आता लागणार आहे, त्या दृष्टीने इथला जो मतदार आहे हा मतदार हा बाळासाहेबांचा विचाराचा मतदार आहे व तो येणाऱ्या महापालिकेत मला अशी खात्री आहे की जास्तीत जास्त शिवसेनेचे सीटं निवडून देऊन या महापालिकेत परत एकदा शिवसेनेची सत्ता ही शिवसेनेला देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी 1966ला मुंबई येथे शिवसेनेची स्थापना करून माझा या महाराष्ट्रातील मराठी माणूस, हिंदू माणूस जगला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत विकास गेला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्या काळातली परिस्थिती पाहता शिवसेना प्रमुखांना सतत ही गोष्ट भेडसावत होती की माझा मराठी माणूस या महाराष्ट्रामधला असताना सुद्धा तो विकासापासून कोसो दूर आहे आणि त्याच्यापर्यंत विकास जायला पाहिजे, म्हणून शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना हळूहळू या महाराष्ट्रामध्ये आज वटवृक्षाच्या रूपानं मोठी झालेली आहे आणि आज तळागाळातला माणूस शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आपण पाहिलेलं असेल की एक रिक्षा चालवणारा असेल, पानटपरी चालवणारा असेल, काम करणारा व्यक्ती असेल, आज मंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार, महापौर बाळासाहेबांच्या आशीर्वादाने झालेला. म्हणून बाळासाहेबांचं नाव अजरामर आहे. ते अजरामर नाव या मराठी माणसामध्ये आणि हिंदुत्वामध्ये रुजवण्याच्या दृष्टीनं या महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री तथा आजचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांनी या शिवसेनेला मोठं करण्याच्या दृष्टिकोनातून ही शिवसेनेची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि त्यांनी ही शिवसेना आज महाराष्ट्रामध्ये बलाढ्य अशी ठेवलेली आहे. त्याच विचाराने या संभाजीनगर मध्यमध्ये सुद्धा आणि या संभाजीनगरमध्ये आमचे लोकप्रिय लाडके आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब असतील, युवा नेतृत्व ऋषीभैया जयस्वाल असतील, यांच्या रूपाने आज ही शिवसेना या संभाजीनगरमध्ये त्याच ताकदीनं आज शिवसेना प्रमुखांच्या विचारानं उभी आहे. म्हणून आज संभाजीनगर मध्यच्या वतीनं माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेतृत्व ऋषीभैया जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाने आज टीव्ही सेंटर येथे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही बाळासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. त्यांना या ठिकाणी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही करतो.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, हिंदू माणसांना अन्यायापासून वाचवण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना उभी केली, त्या शिवसेनेने सर्व सर्व हिंदू मराठी बांधवांना एक ऊर्जा देऊन सनी आम्हाला एक ताकद निर्माण केलेली आहे. त्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सुषमा अनिल यादगिरे पाटील, शिवसेनेची उपजिल्हा प्रमुख मध्य. बाळासाहेब ठाकरे हे म्हणजे हिंदू हृदय सम्राट यांना लोकांनी पदवी दिली होती, पण त्यांनी तरुण वर्गावर त्यांच्या मनावर खूप मोठं राज्य केलेलं आहे. आजही आमच्या महिला मान सन्मानानं आणि ताकदीनं उभ्या राहतात का, त्याचं कारण म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आणि आज हा महिलांना मान सन्मान भेटतो तो बाळासाहेबांमुळे. आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या संभाजीनगरचं म्हणजे संभाजीनगरचा विश्वास, संभाजीनगरचं प्रेम आजही खळखळून वाहलं बाळासाहेबांना दिलं लोकांनी, कारण आमचे सर्व उमेदवार इथं भरभरून निवडून आलेले आहेत, खूप मतदान दिलेले आहेत, खूप विश्वास लोकांनी ह्या बाळासाहेबांमुळे ह्या शिवसेनेवर टाकलेला आहे. म्हणून संभाजीनगरचं जे प्रेम आहे ते असंच राहणार आहे, याच्यात काही कमतरता होणार नाही. कारण बाळासाहेबांनी जो मराठी माणसांचा मानबिंदू, मराठी माणसांची जी ताकद वाढवली त्याचं प्रतीक म्हणजे आज संभाजीनगरचे 6 उमेदवार आमचे शिवसेनेचे ह्याच जनतेनं निवडून दिलेले आहेत, कारण ह्या जनतेचा विश्वास बाळासाहेबांवर होता, प्रेम बाळासाहेबांवर होतं. तसंच आमच्या महिलांचं जी ताकद आमच्या महिलांना दिली, सन्मानाने जगा, घाबरू नका, लढायला शिका, अन्यायाविरुद्ध उभ्या राहा, हे फक्त बाळासाहेबांमुळं आज आमची एवढी एवढी मोठी महिला आघाडी जी शिवसेनेत काम करते ती फक्त बाळासाहेबांमुळं आणि त्यांना मान सन्मान देतात हे लोक ते बाळासाहेबांमुळं. म्हणून आम्हाला बाळासाहेबांवर खूप प्रेम आहे, विश्वास आहे. त्या ताकदीनं आम्ही बाळासाहेबांमुळं आज उभे आहोत. आणि बाळासाहेबांचं जे म्हणजे हिंदू हृदय सम्राट ही पदवी त्यांना लोकांनी दिली होती. तसेच आमचे कार्यसम्राट जयस्वाल साहेब त्यांनी पण बाळासाहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून ह्या शहराला खूप विकास म्हणजे मध्यचा विकास 85% झालेला आहे, काही भाग राहिलेला आहे, तो पण होतोय.